पुरावे सापडले नाहीत म्हणून त्याने एकच निर्णय घेतला, तिच्याशी लग्न करूनच तिला दोषी सिद्ध करायचं. नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात अग्निर आणि आजचा भाग 20 आहे संशय, राग आणि बदल्याने भरलेला. एका बाजूला अग्नीला नीराविरोधात कोणताही ठोस पुरावा मिळत नाहीये, तर दुसऱ्या बाजूला मासाहेबांनी लग्नाचा निर्णय जवळजवळ पक्का केला आहे. आणि याच सगळ्यात अग्नी एक असा निर्णय घेतो जो सगळ्यांचं आयुष्य उलटवून टाकणार आहे. चला तर मग सुरू करूया अग्निर भाग 20. दिवस पुढे सरकत होते, पण अग्नीला नीराच्या विरोधात कोणताही पुरावा सापडत नव्हता. त्यामुळे त्याची चिडचिड जरा जास्त व्हायला लागली होती आणि त्याचा त्रास त्याच्या ऑफिस स्टाफलासुद्धा झेलावा लागत होता. त्याचा राग बघता शालिनीसुद्धा कामाशिवाय त्याच्या रूममध्ये डोकावत नव्हती. आज तर तो शालिनीला तिच्या क्षुल्लक चुकीवरून ऑफिस स्टाफसमोर ओरडला होता. बंगल्यावर सुद्धा तो कायरासाठी जात होता. तिच्याशी भेटून बोलल्यानंतर तो स्टडी रूममध्ये जाऊन परत स्वतःला कामात बुडवून घेत होता. माईक अग्नीला भेटायला आला. त्याने जमिनीबाबत सर्व चौकशी करून ती फाईल अग्नीपुढे सरकवली. अग्नीने ती फाईल वाचायला घेतलं. त्यात असे लिहिले होते, नीरा कुलकर्णी यांची आई माधवी कुलकर्णी यांच्या नावावर त्यांच्या माहेरची पडीत जमीन होती, जी त्यांच्या मृत्यूनंतर वारसा हक्क म्हणून त्यांच्या पतीला न जाता मुलीला गेली. जमिनीचा तुकडा तसा छोटासाच होता आणि उपजाऊही नव्हता, म्हणून त्याकडे मीराच्या आईवडिलांनी कधी लक्ष दिलं नाही. पण नीराचा एक्स हजबंड श्रीकांत सरनाईक यांनी मात्र देसाई कॉन्ट्रॅक्टदारसोबत मिळून त्या जमिनीवर पार्टनरशिपमध्ये प्रोजेक्ट करण्याचा प्रस्ताव ठेवला होता, ज्यावर नीराने कडाडून विरोध केला. पण नीराचे वडील सतीश कुलकर्णी यांनी मरणापूर्वी तिला जागेवर सुरू होणाऱ्या प्रोजेक्टच्या फायद्यांविषयी समजवल्याने तिने देखील त्या गोष्टीला मान्यता दिली. तशा त्यांच्या कॉन्ट्रॅक्ट पेपरवर सह्या देखील झाल्या होत्या. ती जमीन हायवेला लागून असल्याने देसाई बिल्डरने आधीच त्या जमिनीच्या आजूबाजूच्या सर्व जमिनी विकत घेतल्या होत्या. नीराने कॉन्ट्रॅक्ट पेपर साईन केल्यावर श्रीकांत सरनाईकला त्या प्रोजेक्टमध्ये 10% हिस्सेदारी देण्यात आली. नंतर पुढच्या 6 महिन्यातच नीरा आणि श्रीकांतचा डिवोर्स झाला. त्यानंतर काही दिवसातच नीराने त्या जमिनीवर आपला हक्क सांगण्यास सुरुवात केली. केस कोर्टात उभी राहिली आणि नीराच्या बाजूने तिला फसवल्या गेल्याचा कोणताही पुरावा नसल्याने ही केस राणीसा जिंकल्या. त्याच दिवशी भर कोर्टात नीराने राणीसांना जीवे मारण्याची धमकी देखील दिली होती. पण राणीसांनी तिच्यावर कोणतीही ॲक्शन न घेता तिला जाऊ दिले.
त्यानंतर राणीसांच्या मोबाईलवरून नीराला आणि नीराच्या मोबाईलवरून राणीसांना पुढच्या 8 दिवसात 15 ते 20 वेळा कॉल झाला होता. पण त्यानंतर त्या दोघींची कधी भेट झाल्याचे आढळले नाही. राणीसांच्या ॲक्सिडेंट होण्याच्या 1 तास आधी देखील त्या दोघींचे फोनवर बोलणे झाले होते. आजही त्या जमिनीवर तो प्रोजेक्ट उभा आहे. त्यात श्रीकांत सरनाईक याची 10% पार्टनरशिप देखील आहे. माईकने अग्नीला जमिनीची पूर्ण माहिती पुरवली असली तरी त्या माहितीवरून अग्नीचे काही समाधान होत नव्हते. त्यात त्याला असा एकही क्लू सापडलेला नाही जो नीराने सोनाचा खून केला आहे हे सिद्ध करेल. आता त्याला भुवनकडून मिळणाऱ्या माहितीची वाट बघायची होती. पण त्याकडे फक्त हातात एकच दिवस शिल्लक राहिला होता. अग्नी आज बऱ्याच दिवसांनी संध्याकाळी लवकर घरी आला तर घरात त्याला काहीतरी गडबड चाललेली दिसली. तो दुर्लक्ष करत मासाहेबांच्या खोलीत आला तर तिथे पंडितजी आणि वकील बसलेले होते. अग्नी रूममध्ये आला तेव्हा त्यांनी आपले बोलणे आटोपले घेऊन मासाहेबांना नमस्कार करत निघून गेले. मासाहेब, आज यांच्याकडे काय काम काढलं? अग्नीने विचारलं. आता आम्ही तुम्हाला जी मुदत दिली होती ती उद्या संपते आहे म्हटल्यावर आम्हाला तर थोडी घाई करावी लागेल ना. एकाच दिवसात आम्ही काय काय करणार? मासाहेब असं म्हणताच अग्नीच्या कपाळावर आठ्यांचं जाळं पसरलं. त्याकडे दुर्लक्ष करत मासाहेबच पुढे म्हणाल्या, घरातलं हे शुभकार्य झाल्यावर 4-5 दिवसांनी आम्ही सुद्धा मेवाड जाण्याचा विचार करत आहोत. तुम्हाला तर माहितीच आहे, इथले हवामान आमच्या प्रकृतीला मानवत नाही. पण कायरा आणि तुमच्या सुखाच्या ओढीने आम्ही इतके दिवस इथे थांबून आहोत. तिथे मेवाडमध्ये सुद्धा आम्ही नसल्याने बरीच कामे खोळंबली आहेत. काही दिवसांनी तुम्ही सुद्धा नवीन बिंदनीला घेऊन कुलदेवतेच्या आशीर्वादाला मेवाडमध्ये या. म्हणजे तुम्ही ठरवलंच आहे की माझे लग्न नीरासोबत लावून द्यायचे का? मासाहेब, तुम्हाला दुसरी कोणी मिळाली नाही का? अग्नी म्हणाला. हे बघा, या विषयावर आमचे तुमच्याशी पहिलेच बोलणे झाले आहे. आम्हाला सगळ्यात जास्त कायरा यांची खुशी महत्त्वाची वाटते. जर तुम्ही नीरा यांना दोषी ठरवू शकला नाही तर तुम्हाला हे लग्न मान्य करावंच लागेल. मागे झालेल्या संभाषणानंतर मासाहेब अजूनही अग्नीशी तोडून वागत होत्या. नीराने या लग्नाला सहमती दिली?
त्यांना आम्ही घेतलेला निर्णय मान्य आहे. मासाहेबांनी असे म्हणताच अग्नीने आपल्या मुठी आवळल्या आणि आपले दात दातावर दाबत राग कंट्रोल करू लागला. मासाहेब, तुम्हाला समजत नाही, ती मुलगी तिच्या गोड बोलण्यात तुम्हाला फसवते आहे. तुम्हाला फसवून तिला तिचा स्वार्थ साधायचा आहे. सोनाला तिने भर कोर्टात जीवे मारण्याची धमकी दिली होती आणि त्यानंतर तिने सोनाच्या मोबाईलवर फोन येणे जाणे चालूच होते. ॲक्सिडेंट होण्याच्या आधी देखील तिचे सोनाशी बोलणे झाले होते. तुम्हाला खोटं वाटत असेल तर हे डिटेल्स पहा. अग्नीला माहीत होतं की तो जे पुरावे मासाहेबांपुढे देत आहे ते तिला खुनी सिद्ध करण्यास पुरेसे नाही, पण तरी तो त्याचा प्रयत्न करून बघत होता. मासाहेबांनी ते सर्व कागदपत्र हातात घेऊन पाहिले आणि मग अग्नीला म्हणाल्या, या सर्वांवरून हे सिद्ध होत नाही की त्यांनी सोनांचा खून केला आहे. आम्हाला मान्य आहे की नीरा त्यांच्यासमोर अचानक आल्याने सोनांचा गाडीवरचा ताबा सुटला आणि हा ॲक्सिडेंट झाला, पण तुम्ही विसरता आहात हा ॲक्सिडेंट आहे. मासाहेब, तुम्हाला कळत कसं नाही? तुम्ही या सर्व कड्या जोडून बघा. तिचं सोनाला धमकी देणं, त्यानंतर तिचं वारंवार सोनाच्या मोबाईलवर फोन करणं आणि ॲक्सिडेंटच्या दिवशी देखील गाडीसमोर तिचं असणं, हे सर्व कोणत्या गोष्टीकडे इशारा करतं? मासाहेब, तिने साधेपणाची पट्टी तुमच्या डोळ्यावर बांधली आहे. ती पट्टी जरा बाजूला करून बघा, म्हणजे तिचं खरं रूप तुमच्या समोर येईल. अग्नी पोट तिडकीने मासाहेबांना समजवत होता. त्याला हे लग्न करायचं नव्हतं आणि निराशी तर नाहीच नाही. ठीक आहे, तुम्ही म्हणता त्याप्रमाणे आपण हे मान्य करू की नीरा यांनीच सोनांचा खून केला. मग द्या पुरावे. अग्नी रणजित सिंग राठोड जे कोणत्याही गोष्टी चुटकीसरशी सोडवतात, ते मागच्या 2 वर्षापासून आपल्या बायकोच्या खुनीविरोधात पुरावे शोधत आहे, जो त्यांना अजूनही सापडला नाही. का ही गोष्ट तुम्हाला मान्य करावीशी वाटते? समजून घ्या अग्नी, पुरावा तिथेच सापडतो जिथे काही सत्य असतं. तुमच्या ह्या गोष्टीत ते सत्य नाही जे तुम्ही शोधता आहात. जाऊ द्या, तुम्हाला समजावून सांगण्यात काहीच मतलब नाही. त्यापेक्षा तुमच्या हातात आता एक दिवस शिल्लक आहे. तुम्ही तुमचे काम करा, आम्हाला आमचे काम करू द्या. असे म्हणत मासाहेब किचनकडे निघून गेल्या आणि अग्नी आपल्या स्टडी रूमकडे. थोड्याच वेळात अग्नीच्या मोबाईलवर भुवनचा मेसेज आला आणि तो भुवनला भेटण्यासाठी बंगल्याच्या पार्किंगमध्ये असलेल्या बेसमेंटमध्ये एक सिक्रेट रूम होती, तिथे गेला. तिथे भुवन हातात फाईल घेऊन आधीच उभा होता. अग्नीने स्वतः फाईल न बघता त्याला इशाऱ्यानेच तोंडाने ती सर्व माहिती सांगायला सांगितली आणि तो जवळच्या खिडकीजवळ जाऊन उभा राहिला. भुवनचा चेहरा बघूनच तो समजला होता की त्याच्या हातातील माहिती ही आपल्या एवढी काही कामाची नाही.
श्रीकांत सरनाईक काही कामानिमित्त एका कॉलेजमध्ये गेला असताना त्यांनी नीराला कॉलेजमध्ये पाहिले. श्रीकांतला पहिल्याच नजरेत नीरा आवडली असल्याने त्याने घरच्यांना घेऊन जाऊन नीराला लग्नाची मागणी घातली. तिच्या आईवडिलांनी आलेल्या स्थळाला होकार देत साध्या सरळ पद्धतीने लग्न लावून दिलं. जसा बिझनेस वाढत गेला तसे हळूहळू श्रीकांतचे व्यसनही वाढत गेले. पण तरी त्या गोष्टीचा परिणाम त्यांच्या संसारावर झाला नाही. नीराचे आईवडील वारल्यानंतर काहीच महिन्यात नीराला दिवस राहिले आणि त्यांच्या 2 महिन्यातच तिचे मिसकॅरेज देखील झाले. त्यानंतर त्याच वेळेस त्या दोघांचा तडकाफडकी डिवोर्स झाला. डायव्होर्सचे कारण श्रीकांतने सांगितले आहे की नीराने तिला दिवस गेले असल्याचे त्याच्यापासून लपवून ठेवले आणि तिच्याच हलगर्जीपणामुळे त्याला त्याचे बाळ गमवावे लागले. नीराने देखील या गोष्टीला मॅजिस्ट्रेटसमोर होकार देत कागदपत्रांवर सही केली होती. त्यानंतर श्रीकांतने परत लग्न केलं नाही. हो, पण वन नाईट स्टँड खूप स्त्रियांची नावं त्याच्यासोबत जोडली जातात. 2 महिन्यापूर्वी अशाच एका महिलेने त्याच्यावर तिचे ठरलेले पैसे न दिल्यामुळे केस केली होती. नंतर पैसे देऊन त्याने ती गोष्ट तिथेच दाबली. भुवन एक लांब श्वास घेत पुढे म्हणाला, हुकूम, मला नाही वाटत ही माहिती आपल्या काही कामाची आहे. त्याच्या या बोलण्यावर अग्नी त्याला वैतागत म्हणाला, काय करू तेच कळत नाही. कुठूनही तिच्याबद्दल काहीच माहिती मिळत नाहीये आणि जी माहिती मिळते आहे ती तिच्या विरोधात पुरावा म्हणून घेऊ शकत नाही. अग्नीने दोन्ही हाताने आपली केस गच्च आवळले. तोच माईक त्याला म्हणाला, sorry to say, but I have one plan. Okay, tell me what's the plan. मग माईकने त्याचा पूर्ण प्लॅन समजावून सांगितल्यावर भुवन म्हणाला, हुकूम, ये ठीक रहेगा. जर तुम्ही नीराशी लग्न करून त्यांना घरात ठेवलं तर आपल्याला डबल फायदा होईल. एक तर नीरा आणि बेबी दोन्हीही आपल्याच डोळ्यासमोर असल्याने आपण दोघींवर व्यवस्थित लक्ष ठेवू शकू, जेणेकरून नीरा बेबीला कोणतीही इजा पोहोचवणार नाही. परत त्या आपल्याच सोबत असल्याने आपल्याला त्यांच्या विरोधात पुरावा शोधायला सुद्धा सोपं जाईल. आणि एकदा का तिला आपण खुनी सिद्ध केलं तर मासाहेबसुद्धा मला या बंधनात अडकवून ठेवू शकणार नाही. अग्नीच्या चेहऱ्यावरचे टेन्शन आता थोडे हलके झाल्यासारखे वाटत होते. तू एक काम कर, वकिलांना सांगून मॅरेज पेपरसोबत एक कॉन्ट्रॅक्ट पेपरही त्याच्या खाली ठेवायला सांग.
त्यावर असे लिहिलेले असेल की जर भविष्यात ती आणि मी वेगळे झालो तर तिला माझ्या प्रॉपर्टीमधून एक रुपयाही मिळणार नाही. आता मात्र अग्नीच्या चेहऱ्यावर वेगळे भाव दिसत होते. त्याने भुवनला सांगून मासाहेबांना लग्नाची तयारी करायचे कळवले. आता त्याला त्याच्या प्रतिशोध करता एक वेगळा रस्ता मिळाला होता. काय माहीत तो रस्ता त्याला त्याच्या प्रतिशोधाकडे घेऊन जाणार होता की नीराकडे. अग्नी खरंच नीराशी लग्न करून तिला दोषी सिद्ध करू शकेल का? हा लग्नाचा डाव नीरासाठी सापळा ठरेल की अग्नीसाठीच उलटा? नीराला अजून कोणतं सत्य लपवून ठेवावं लागतंय? आणि सगळ्यात मोठा प्रश्न, हा विवाह बदल्यासाठी आहे की नशिबाने लिहिलेली वेगळीच कथा? मित्रांनो, जर अग्निर भाग 20 तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा अग्नीचा हा निर्णय योग्य आहे की धोकादायक. चला तर मग भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.